मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाची आरक्षणासाठी मुंबईकडे कूच सुरू आहे. तर दुसरीकडे गावोगावी दवंडी द्या, सूचना फलकांवर माहिती द्या, लोकांना या सर्वेविषयी कळू द्या असे निर्देश राज्य सरकारने दिल्यानंतर मराठा आरक्षणासाठी खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण संपूर्ण राज्यात सुरू करण्यात आलंय. 23 ते 31 जानेवारी असे तब्बल 8 दिवस हे सर्वेक्षण चालणार आहे. हे सर्वेक्षण नेमकं कसं केलं जाईल, लोकांना काय प्रश्न विचारले जातील हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठा सर्वेक्षणासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून एक ॲप तयार करण्यात आला असून त्यामध्ये नाव, गाव अशा मूलभूत माहितीसोबतच तुम्ही मराठा आहात का, कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी आहात का, मराठा नसल्यास कोणत्या जाती धर्माचे आहात असे प्रश्न विचारले जातील. यासह गाव बारामाही रस्त्यानं जोडलं आहे का, तुमच्या गावाला जोडणारा रस्ता आहे का आणि कुटुंबाचा व्यवसाय, घराचं क्षेत्रफळ, घरामधील पेयजल स्रोत, सरकारी सेवेतील सहभाग, कुटुंबातील लोकप्रतिनिधी आहेत का, कुटुंबाची आर्थिक स्थिती कशी आहे, शेतजमीन आहे का, असल्यास ती स्वतःच्या मालकीची आहे का, असे एकूण 183 प्रश्न विचारले जातील. या मराठा सर्वेक्षण प्रक्रियेमध्ये 36 जिल्हे, 27 महापालिका आणि 7 कॅन्टोन्मेंट बोर्डाचा समावेश आहे. तसेच राज्यातून साधारण 1,25,000पेक्षा अधिक प्रगणक, पर्यवेक्षक आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल यंत्रणेनेही सर्वेक्षणाच्या कामाला सर्वोच्च प्राधान्य देण्याचे आदेश राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेले आहेत. आता 31 तारखेपर्यंत सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर मागासवर्ग आयोगाकडून अहवाल सादर केला जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये विशेष अधिवेशन घेतलं जाईल. त्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रस्ताव हा मान्यतेसाठी आणला जाईल. राज्य सरकारकडून या हालचाली सुरू झालेल्या असताना मनोज जरांगे पाटील यांनी मात्र आम्ही मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाला नकार दिलेला नाहीये, पण या मार्गाने दिलेलं आरक्षण टिकेल का असा सवाल देखील उपस्थित केलाय. गायकवाड आयोगातल्या अटी शर्ती तपासून मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करावं लागणार आहे, त्यामुळं हे आरक्षण टिकेल हे सरकारनं सांगणं खूप गरजेचं आहे. मात्र सध्या तरी ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीवर आम्ही ठाम आहोत असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आता आरक्षण देताना पुन्हा ते कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकू नये याची काळजी कशी घेतली जाते हे पाहावं सुद्धा लागेल. याविषयी आपलं मत व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि हा व्हिडिओ यूट्यूब व फेसबुकवर जिथं पाहत असाल तिथं For the People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.